गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या रस्त्यावरती वाहणाऱ्या नऱ्हेगावच्या ड्रेनेज कामाला अखेर मुहूर्त लागला आहे. नुकतेच लाडली ते सिद्धिविनायक हॉस्पिटल तसेच चाकणकर कॉर्नर ते राम मंदिर या कामासाठी 2 कोटी रुपयांची मंजुरी शासनानं दिली होती. अखेर मंत्रालय दरबारी या कामाची वर्क ऑर्डर निघाली आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीचे अध्यक्ष सौ रुपालीताई चाकणकर यांच्या हस्ते या कामाचं उद्घाटन करण्यात आलंय. गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी या कामासाठी सातत्यानं पाठपुरावा केला होता, त्याला अखेर यश आलंय. या कामाच्या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे शहर अध्यक्ष प्रदीपदादा देशमुख, सामाजिक कार्यकर्ते दशरथ भाऊ मणेरे तसेच मान्यवर मंडळी व्यासपीठावरती उपस्थित होते. यावेळी भूपेंद्र मोरे यांनी प्रास्ताविक करताना नऱ्हेकरांचा महत्त्वाचा प्रश्न सोडवल्याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानलेत. यावेळी सुनील पवार, जगजीवन काळे, राजेभाऊ जाधव, विठ्ठल सूर्यवंशी, हरीश वैद्य, लतीफ पटेल, सुभाष थेऊरकर तसेच उत्तम यादव, संतोष थोपटे, नितीन जगताप, सुरेश भाले, प्रकाश पाटील आदी या ठिकाणी उपस्थित होते.
नरेकरांना हे जे तुंबलेलं ड्रेनेज आणि हे जे कायम दुर्गंधीचं जे प्राबल्य या भागामध्ये होतं आणि ज्यातून आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या होत्या किंवा अजून जास्तीच्या कदाचित वाढल्या असत्या, त्यातनं त्या त्रासातनं सुटका झाली त्यांची. उद्यापासून या ठिकाणी काम प्रॅक्टिकली सुरू होतं आहे आणि या कामाकरता 2 कोटी रुपयासारखा खूप मोठा निधी ज्यांच्या प्रयत्नातून, ज्यांच्या वारंवार सातत्याच्या पाठपुरातून मिळाला, ते आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खडकवासला मतदारसंघाचे कार्याध्यक्ष भूपेंद्रजी मोरे, त्यांचं मी या सर्व माता भगिनींच्या, नागरिकांच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने अभिनंदन करतो. कारण एखादी गोष्ट करताना त्याला सातत्य लागतं आणि मला आठवते भूपेंद्रजी अनेक वेळेला आमच्यासारख्यांकडं, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडं, आदरणीय अजितदादांकडं पाठपुरावा करत होते, त्या संदर्भात वारंवार मागणी करत होते. अपयश येत होतं, कुठं आज करू उद्या करू अशा प्रकारची उत्तर मिळत होती. परंतु या कामाच्या पाठपुराव्याचं सातत्य ठेवल्यामुळं आज 2 कोटी रुपयासारखा मोठा निधी या कामाला उपलब्ध झाला आहे. यातून या नागरिकांची या दुर्गंधीतून आणि या त्रासातून सुटका निश्चित होणार आहे.
या ठिकाणी आपण बरेच वर्षापासून प्रलंबित असणारा हा ड्रेनेजचा विषय, या ड्रेनेजच्या विषयासाठी ग्रामपंचायत काळापासून असणाऱ्या इथे असणाऱ्या कमी व्यासाच्या लाईन त्याचे विकसित करण्याबाबत आपण पाठपुरावा जवळपास 2 वर्षापासून करत आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे मोर्चे काढले, वेगवेगळे आंदोलनं केली, प्रसंगी उपोषण देखील केलं, परंतु मार्ग कुठलाही निघत नव्हता.
मी एक वर्षापूर्वी साधारणतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजितदादांबरोबर जोडला गेलो. माझे मार्गदर्शक प्रदीपदादा देशमुख असतील, शुक्रभाऊ वांजळे असतील, दीपक भाऊ असतील, अनेक लोकांनी या सगळ्या गोष्टीसाठी भरपूर वेळा मला मदत केलेली आहे. आणि या संपूर्ण ग्रामपंचायतीमध्ये असणारा एक विश्वास मनामध्ये त्यांनी तयार करण्यामध्ये एक मोलाचा वाटा मला दिला की इथल्या सगळ्या नागरिकांची ही समज झाला होता की इथून पुढे आता काहीच होऊ शकणार नाही आहे, कारण स्थानिक लोकप्रतिनिधी इथं कुठे नाही. इथे वारंवार आमदार आणि खासदार बऱ्याच काळापासून राज्य करतायत, परंतु पाण्यासारखा आणि ड्रेनेजसारखा, कचऱ्यासारखा, इतर सगळ्या गोष्टींसारखे अनेक प्रश्न आहेत जे प्रलंबित आहेत. प्रशासन इथं कुठल्याही बाबतीमध्ये लक्ष घालायला तयार नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मी हा प्रस्ताव घेऊन गेलो आणि याची आर्द्रता त्यांना मी व्यवस्थित समजून सांगितली की रस्त्यावरती ड्रेनेजचं पूर्ण वास्तव्य आहे, आरोग्याच्या समस्या खूप आहेत, लहान मुलं असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांना रस्त्याने धड चालताही येत नाही अशी परिस्थिती आहे. तर त्याच्यावरती त्यांनी एक मिश्किल असं मला प्रश्न विचारला, पाहिजे काय तेवढं फक्त मला सांग. म्हटलं असा असा निधी आहे, तो निधी जर मंजूर झाला तर हा संपूर्ण काम सुरू होईल. त्याबरोबरीने लगेच तातडीचे आदेश महानगरपालिका आयुक्तांना देण्यात आले. संपूर्ण काम पूर्ण होण्यासाठी जवळपास 4.5 कोटीचा निधी लागतोय, परंतु आत्ता जो बाधित भाग आहे त्या बाधित भागाचा पहिल्या टप्प्याची सुरुवात ही उद्यापासून होतीये आणि त्याच्यासाठी 2 कोटी रुपये त्यांच्याकरवी मंजूर झाले.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, C 24 तास, पुणे.